Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
केडगाव येथे आमदार निलेश लंके आयोजित शिवपुत्र संभाजी महानाट्याला शनिवारी रेकॉर्ड ब्रेक गर्दी. कार्यक्रमास नागरिकांचा उदंड प्रतिसाद. अहमदनगर शहरात केडगाव रेल्वे पुलाजवळ लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वतीने एक ते चार मार्चपर्यंत शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहेत. काल शनिवारी नागरिकांनी या महानाट्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, तर सुमारे एक लाख तीस हजार नागरिकांनी हे महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली होती. हे संपूर्ण चित्रीकरण ड्रोनमध्ये कैद झालं आहे. आमदार लंकेंच्या वतीने प्रथमच शहरामध्ये अशा भव्य दिव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याने आणि या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याने संपूर्ण जिल्हाभरात आमदार लंकेंचीच चर्चा रंगली आहे. नेमकं नगर जिल्हावासियांच्या मनात दडलंय तरी काय, अशा चर्चांना आता उधाण आलंय. अनेक पक्षांच्या नेते मंडळींनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावल्याने विविध तर्कवितर्क राजकीय क्षेत्रात उमटू लागले आहेत. विशेष म्हणजे आमदार निलेश लंके हे कार्यक्रमाच्या एका ठिकाणी बसून न राहता संपूर्ण नाटिका सुरू असलेल्या परिसरामध्ये जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. हे विशेष. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.
लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपुत्र संभाजी महानाट्य आपल्या अहमदनगरमध्ये प्रथमच. स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणारे ऐतिहासिक शिवपुत्र संभाजी महानाट्य लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त सादर होत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. प्रयोग दिनांक एक ते चार मार्च दोन हजार चोवीस. वेळ दररोज सायंकाळी सहा ते नऊ. प्रवेश विनामूल्य. प्रतिदिन साठ हजार आसन क्षमता. आयोजक निलेश लंके प्रतिष्ठान. स्थळ नेमाने इस्टेट, केडगाव रेल्वे पुलाजवळ, अहमदनगर.